आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल गावात आपल्या व साजरे करा तळेगाव नांदूर शिंगोटे रोड महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भाजी वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर गेल्या काही महिन्यापासून संगमनेर मध्ये आपण प्रयत्न करतोय केंद्र सरकार राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत या योजना कशा पद्धतीने प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचताना त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचं काम आपण करत असतो देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असल प्रत्येक समाजातील घटकाची महिला असल कामगार असल शेतकरी असल युवक असल प्रत्येकाची दखल घेण्याचे काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये सुरू आहे त्याच माध्यमातून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शिवसेना पक्षाचे मुख्य नेते विद्यमान उपमुख्यमंत्री व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ ही योजना ज्यांनी सुरू केली असे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब कामगार मंत्री, मंत्री आदरणीय श्री आकाशजी भुमकर साहेब आणि ज्यांनी आता कामगारांचं हित डोळ्यासमोर ठेवून तालुका स्तरावरती कामगारांसाठीची समिती स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला असे आदरणीय मंत्री आशिष जयस्वाल साहेब व आहिलानगर जिल्ह्याचे पालकमंत्री जी आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आहिल्यानगर ने ने जिल्ह्यामध्ये असेल संगमर तालुक्यामध्ये असेल कामगारांच्या विविध प्रश्नांमध्ये आपण कामगारांना न्याय देण्याचं काम करतोय बांधकाम कामगारांचं योगदान आज प्रत्येक ठिकाणी जी डेव्हलपमेंट होताना आपण बघतोय जो विकास डोळ्यांनी दिसतोय रस्ते असेल इमारती असेल शाळा असेल रुग्णालय असेल या प्रत्येक ठिकाणी पायाभरणी जी केली जाते त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं जर योगदान कोणाचं असेल तर आमच्या कामगार बंधू आणि बघिनीच आहे त्यामुळं आपल्या देशाचा राज्याचा जो गाडा ढकलण्याचं काम चालतं त्याचे खरे शिल्पकार जर कोणी असेल तर हे कामगार आहेत असं मी या निमित्ताने नमूद करेल आणि त्यामुळेच आपल्या शासनाची सुद्धा भूमिका आहे महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे कामगारांमध्ये समन्वय राहिला पाहिजे आज कामगारांना काम, काम करताना आमच्या कैलासरावांनी सांगितलं एक ठराविक वयानंतर त्यांना काहीतरी पेन्शन मिळाली पाहिजे योजना मिळाली पाहिजे कैलासराव आपलं मागणी जास्त आहे तुमच्या मागणीशी मी सहमत आहे परंतु हा धोरणात्मक पातळीवरचा निर्णय आहे हा वरिष्ठ पातळीवरती त्यासाठी जो पाठपुरावा करायची गरज आहे निश्चित माझ्या माध्यमातून तो होईल बांधकाम कामगारांच्या माध्यमातून यापूर्वी बघितला असेल संगमनेर तालुक्यामध्ये आता मला इथं जाणवतो मी हे कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश मुद्दा आहे का कार्यक्रमातून आम्हाला तुमचं प्रबोधन करायचं आहे तुम्ही एक एक रुपया सकाळपासून संध्याकाळपर्यंत संघर्ष करता मेहनत करता आजारी असताना सुद्धा काम करता आणि तुम्ही दला दलाल आणि तो तुम्हाला म्हणतो हजार रुपये दे दोन हजार रुपये भांडे मिळून दे देतो मध्ये दलाल संस्कृती बंद केली आहे कोणी पैसे दिले असाल तर पैसे मागून घ्या या आणि यापुढे तुमचे सहकारी असेल गावात कुणी असेल त्यांना सांगा यापुढे कोणालाही एक रुपया द्यायचा नाही आमच्या अमोल भाऊने आम्हाला सांगितलंय आणि जर तुम्ही पैसे मागून करत असेल तर मला माझ्या मोबाईल वरती एस एम एस टाका किंवा माझ्या कार्यालयामध्ये संपर्क का साधा कोणालाही पैसे द्यायची गरज नाही सा ही योजना तुमच्यासाठी आली आहे तुमच्या हितासाठी आली तो तुमचा अधिकार आहे तो तुमचा हक्क आहे इमारत बांधकाम कामगार मंडळाचा तुम्ही अधिकारी कर्मचारी सुद्धा पैसे मागत असेल तर त्याचं नाव मला सांगा त्याला दुसऱ्या दिवशी घरी बसवण्याचं काम केलं यापूर्वी संगमधे काय चाललं काय चाललं नाही मला घेणं नाही तुम्ही जनतेने मला तुमचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय तर ती माझी जबाबदारी आहे माझं दायित्व आहे तुमच्या सुखदुःखामध्ये राहणं केंद्राची असेल राज्याची असेल जी काही योजना असेल त्या योजनेचा लाभ तुम्हाला शुल्क देणं ही माझी जबाबदारी आहे आठवला ना काय येते लवकरच आपलं बांधकाम कामगारांचं कार्यालय सुद्धा सुरू होत आहे तिथं सुद्धा कुठलाही कर्मचारी आलेल्या कामगाराशी आमच्या कामगार भगिनीशी चुकीच्या पद्धतीने बोलणार नाही वागणार नाही याची सुद्धा मी त्यांना समज दिलेली आहे कारण हा आमच्या लोकांचा अधिकार आहे आमचा हक्क आहे मधी मालपाणी लॉन्सी महिला कामगारांचा घरगुती महिला कामगारांचा सुद्धा मेळावा घेतला होता कार्यक्रम घेतला होता त्यावेळेस मी सांगितलं पैसे देऊ नका कार्यक्रम झाला मला महिलांनी सांगितलं की भाऊ आम्ही कमीत कमी दोन दोन हजार पैसे दिले का पैसे द्यायचे हा मला प्रश्न आहे जर तुमचा भाऊ तुमचा तालुक्याचा सांगतोय काही योजनेसाठी कोणाला पैसे गरज नाही दे। तर यापुढे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती राहील आणि आव्हान राहील कोणालाही रुपया द्यायचा नाही तुमचे इतर सहकारी असेल नातेवाईक असेल मित्रार असेल तर सगळ्यांना सांगा कारण तुमच्या श्रमाचं जे मोल आहे त्याचा आम्हाला माहिती आहे आणि त्याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे का तुम्ही काम करताय त्यामुळे हा तुमचा अधिकार आहे आणि हे तुम्हाला मिळालंच पाहिजे इतर सुद्धा त्या तुमच्या कामगारांसाठी ज्या जा अडचणी असतील बऱ्याच तुमच्या कुटुंबातील पाल्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय आहे बऱ्याच विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती प्रलंबित आहे मी आयुक्तांना सूचना केल्या एक महिन्याच्या आतमध्ये जेवढे सगळे शिष्यवृत्तीचे प्रकरण प्रलंबित असतील ते मागे लावायचे अन्यथा मला तुमच्या कार्यालयाला कुल पाळावा लागेल सत्ताधारी पक्षाचा आमदार जरी असलो तरी संघर्षातून आमदार झालोय रस्त्यावरची लढाई लढून आमदार झालोय सामान्य लोकांचे प्रश्न त्यांच्या अडचणी मला माहिती आहे आणि मला खात्री आहे ती वेळ अधिकारी आपल्यावर येऊन देणार नाही कारण अधिकाऱ्यांना अजून अनुभव येतोय त्यांना पाच महिने थोडं वाटलं नवीन आमदार यायला एल आपला कार्यकाळ पूर्ण होईल पण पाच महिन्यामध्येच आपण तालुक्याला राखून दिलं जिल्ह्याला राखून दिलं राज्याला राखून दिलं पाच महिन्यामध्ये आमच्याकडे कुठलीही राजकीय परंपरा नव्हती आमच्याकडे कुठलाही राजकीय अनुभव नव्हता परंतु या मायबाप जनतेचं प्रेम या मायबाप जनतेचा आशीर्वाद होता त्या जीवावरती आम्ही सभागृहामध्ये सुद्धा प्रत्येक घटकाचे प्रश्न मांडून पुढे येण्याचा प्रयत्न केलाय त्यामुळं जे काही आपले कुटुंबातील विवाहासाठी खर्चपूर्तीसाठी तीस हजार रुपये दिले जातात शिष्यवृत्तीसाठी पहिली ते सातवीच्या मुलांना अडीच हजार दिले जातात आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये दिले जाते पंच्याहत्तर टक्के पेक्षा अधिक उपस्थिती असल्यावर दहा हजार रुपये दिले जातात वैद्यकीय शिक्षणासाठी दिले जातात वैद्यकीय पदवीसाठी दिले जातात डिप्लोमासाठी दिले जातात एम एस शिक्षणाच्या शुल्काची सुद्धा एम एस साक्षरता कम्प्युटर साक्षरता झाली पाहिजे यासाठी सुद्धा कामगारांच्या दोन पाल्यांना आपण मदत देतो परंतु मदत भेटती ना हजार आणि तुमच्याकडे मागणी होती पाच हजार आणि तुम्ही बी कुशाल जाता त्यामुळे आता द्यायचे नाही माझ्या कार्यालयात संपर्क साधायचा मला संपर्क साधायचा सा, संपर सा, आरोग्यविषयक सुद्धा डिलिव्हरीसाठी सुद्धा पंधरा हजार रुपयाचं दिलं जातं याच्यात किती महिलांना पैसे मिळाले एका सुद्धा महिलेनं त्या योजनेचा लाभ घेतला नाही